नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. मुंबईच्या BSTच्या धर्तीवरती ST महामंडळाच्या मुंबई महानगर क्षेत्रात, म्हणजे इकडं कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग, पेण, पनवेल, मुंबई ह्या भागात ज्या इलेक्ट्रॉनिक गाड्या चालतात, ST महामंडळाच्या इलेक्ट्रॉनिक गाड्या चालतात, त्यांचे दर जरा जास्ती असल्यामुळं प्रवासी तिकडं आकर्षले जास्ती जात नाहीत. तर मुंबई महापालिकेच्या परिवहन सेवेचं म्हणजे BSTचं जे सूत्र आहे, समान टप्पा समान भाडे रचना, AC गाड्यांचं 6 रुपये आहे, 0 ते 5 किलोमीटरचा टप्पा. आता ते 6 रुपये कसं पकडलं जातं? तर पर मुंडी पर किलोमीटर 1 रुपया हा 5 किलोमीटरचा टप्पा, म्हणजे साध्या बससाठी 5 रुपये आणि AC बस जे आहेत त्यांच्यासाठी 6 रुपये. आता मग ते 6 रुपयाची रचना कशी आहे की 1 रुपयाचे 5 भाग, समान 5 भाग असे हे त्याचे आहेत. आणि मग AC बससाठी 1 किलोमीटरला 1 रुपये 20 पैसे आणि 5 किलोमीटर झाले की 6 रुपये असं. आणि त्याच्यात मग GST वगैरे ह्या आकारावा लागतो आणि तर पूर्णांकात भाडं आहे. तर त्याच धर्तीवरती ST महामंडळाच्या ई बसचं भाडं करा म्हणून आपण सतत मंत्री महोदयांच्याकडे पाठपुरावा केलेला होता आणि त्याला आता थोडं यश आलेलं आहे की मंत्रालयातून तसे परिवहन आयुक्तांना, महाराष्ट्र राज्य परिवहन आयुक्तांना तसे निर्देशचं पत्र प्राप्त झालेलं होतं आणि ते परिवहन आयुक्तांनी ST महामंडळाला पत्र पाठवलं आहे त्या अनुषंगानं की बाबांनो, हे ST महामंडळानं हे भाडं अशा पद्धतीनं आकारणी करावी. म्हणजे 80 किलोमीटरपर्यंत आता समजा मुंबई ते अलिबाग किंवा पेण हे मुंबई महानगर क्षेत्रात येतं आणि इथं इलेक्ट्रॉनिक गाड्या चालवण्यासाठी चालवल्या तर डिस्टन्स कमीत कमी 80 किलोमीटरचा तरी हा टप्पा असावा मुंबई महानगर क्षेत्रात, की जर ह्या धर्तीवरती भाडं केलं समान भाडे रचनेतनं 6 रुपये, तर प्रवाशांनाही ते सहज परवडेल, प्रवासी ST महामंडळाकडं आकर्षले जातील आणि STला जो काय घाटा होतो तो घाटा जरा कमी होईल. म्हणजे STचं तिकीट ई बसचं येणाऱ्या काळात स्वस्तात होण्याची शक्यता आता तशी निर्माणच झालेली आहे. ST महामंडळाला तसं परिवहन आयुक्तांनी सुद्धा पत्र पाठवलेलं आहे की अशा पद्धतीनं भाडं रचना व्हावी, तो निर्णय घ्यावा हा अपेक्षित आहे.
त्या अनुषंगानं परिवहन आयुक्तांनी तसं ST महामंडळाला पत्रही पाठवलं आहे. तर ST महामंडळानं लवकरात लवकर जर हा निर्णय घेतला तर STकडं प्रवासी आकर्षले जातील, किफायतशीर दरात सेवा घडेल आणि STला जो काय घाटा होतो आहे तो जरा कमी होईल. की त्या AC बस असल्यामुळं जरा STची भाडेरचना टप्पा पद्धतीचं आहे. 2 किलो टप्पे ते पूर्वीचे अलग होते, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 7, 9 अशा पद्धतीत होते. तर तो टप्पाच बंद करून 0 ते 5 किलोमीटरपर्यंतचा समान टप्पा करावा आणि हा टप्पा झाल्यास प्रवाशांनाही ते सहज परवडेल. की आता मुंबईच्या बसमध्ये आपण 20 किलोमीटरपर्यंत जातोच AC बसमधनं, म्हणजे ते अंतर 25 रुपयातच AC बसनं जातं आहे ना, पूर्णांकात असल्यामुळं, GST वगैरे असल्यामुळं. किंवा 10 किलोमीटरपर्यंत आपण 13 रुपयातच जातो आहे. म्हणजे आता भाईंदरला बोरिवलीहून जर जायचं म्हणलं तर 14 किलोमीटर अंतर आहे, पूर्णांकात आपण 19 रुपयेमध्येच जातो ना भाईंदरला. तर त्याच धर्तीवरती हे भाडं केलं तर समजा मग विरारवरनं जरी मुंबईला ती बस चालली AC बस, तरी त्यांना किफायतशीर पडेल भाडं ते. किंवा विरार ते ठाणा एकदम किफायतशीर भाडं पडेल. किंवा मुंबई ते बोरिवली, आता मुंबई ते ठाणा ह्या गाड्या असतातच, परंतु इथं भाड्याची भिन्नता असल्यामुळं ठाणा महापालिकेचं भाडं वेगळं, मुंबईचं वेगळं, कल्याणचं वेगळं, वसई विरारचं वेगळं, अशांना परमिशन मिळूनसुद्धा ह्या मग बस चालवता येत नाहीत की प्रवाशांना कुठल्या बसमध्ये बसावं. तर समान भाडं हे जर असेल तर सर्वांना सोयीचं होईल आणि किफायतशीर सेवा घडेल. ह्या बससुद्धा खाली जाणार नाहीत, प्रवासी मिळतील आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेकडं प्रवासी वळतील. आणि ST महामंडळानं हे लवकरात लवकर भाडं समानतेत जर आणलं, 80 किलोमीटरचा टप्पा 80 किलोमीटरपर्यंत म्हणजे 0 ते 5 किलोमीटरपर्यंत 6 रुपये आणि पुढचं समान टप्प्यातच भाडं, म्हणजे पुन्हा 5 किलोमीटर ते 10 किलोमीटरपर्यंत 12 रुपये, 6 6 12, GST 35 पैसे होतं आणि बालपोषण आहार काय होतं असा, म्हणजे असं ते पूर्णांकात भाडं द्यायचं आहे. जरी ते 35-40 पैसे झाले GSTसह तर पूर्णांकात त्याचे 13 रुपये द्यायचे आहेत आणि हे सर्व प्रवाशांना परवडेल. त्याच्यात STचं सुद्धा हित आहे, STसुद्धा फायद्यात जाईल, खाली जाणार नाही गाडी. ह्या अनुषंगानं की आता ST महामंडळानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा. त्यांना परिवहन आयुक्ताकडून सुद्धा मंजुरी ताबडतोब मिळेल असं काय नाही की परिवहन आयुक्तांना सुद्धा आदेश दिल्यामुळं त्यांनी STला पाठवलेले आहेत. तसं आपल्याकडे बी पत्र आहे त्याचं, असं काही नाही. STला जे पत्र पाठवलेलं आहे परिवहन आयुक्तांनी ती कॉपी आपणाला आलेलीच आहे. तर लवकरात लवकर STचं भाडं कमी झाल्यास STला प्रवासीसुद्धा वाढतील आणि आरामदायी प्रवास होईल, जलद गतीने होईल, AC E बसमधून होईल. तरी हे लवकरात लवकर STनं सुद्धा दक्षता घ्यावी, प्रवाशांच्याकडे लक्ष देऊन हे भाडं समांतित यावं. धन्यवाद. Much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.